चाळीस टक्के विकलांगत्वाची अट असताना एक टक्काही विकलांग नसलेल्या व्यक्तींनी बनावट प्रमाणपत्रे मिळवून सरकारी नोकऱ्या लाटल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या गंभीर मुद्दा विधानसभेत गाजला असून दिव्यांग कल्याण विभागाचे मंत्री अतुल सावे यांनी या दोषींवर कारवाई सुरू केली असल्याची माहिती सभागृहात दिली. या घोटाळ्याची व्याप्ती एकोणीसशे शहाण्णव पासून असून शिक्षकांसह मोठे अधिकारी यात सामील आहेत. U D I D प्रमाणपत्र तपासण्याचे आदेश का दिले? घोटाळ्यात दृष्टी आणि कर्णबधीर प्रवर्गातील प्रमाणपत्रे जास्त का? आणि या प्रकाराची वेगळ्या समितीमार्फत चौकशी करण्याची मागणी का होते? पाहूया या संपूर्ण घोटाळ्याचा सविस्तर आढावा. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol M H. हा घोटाळा अत्यंत गंभीर आहे, कारण यामुळे खऱ्या गरजू दिव्यांग व्यक्तींच्या हक्कांवर गदा आली आहे. घोटाळ्याचे स्वरूप पाहिले तर सरकारी नोकरी मिळवण्यासाठी विकलांग कोट्यातून चाळीस टक्के विकलांगत्वाची अट आहे. दिव्यांग कल्याण विभागाच्या चौकशीत असे समोर आले की एकही टक्का विकलांग नसणाऱ्या लोकांनी प्रमाणपत्र मिळवून सरकारी नोकऱ्या लाटल्या. यामध्ये दृष्टी, कर्णबधीर, मानसिकदृष्ट्या विकलांग आणि एखादी विकलांग अशा चार प्रवर्गातील जास्त बनावट प्रमाणपत्र आहेत. म्हणजेच ज्या विकलांगासाठी वैद्यकीय चाचणीची गरज असते अशा प्रकारातील जास्त सर्टिफिकेट आहे. एकोणीसशे शहाण्णव पासून तीन टक्के आरक्षण मिळाल्यापासून हा प्रकार समोर आलाय, जो दोन हजार सोळा मध्ये आरक्षण चार टक्के झाल्यावर मोठ्या प्रमाणात वाढला. बनावट प्रमाणपत्रे तयार करून देणारे पाच केंद्र राज्यात सक्रिय होते, पण ऑगस्ट महिन्यानंतर हा केंद्रावर कारवाई करून ही बंद करण्यात आली. या घोटाळ्याची व्याप्ती मोठी असून यात अनेक सरकारी कर्मचारी आणि अधिकारी सामील आहेत. दिव्यांग कल्याण विभागाला आतापर्यंत सातशे एकोणीस तक्रारी प्राप्त झाल्या आहेत आणि या सगळ्या तक्रारी सामान्य लोकांकडून आल्या आहेत. यामध्ये सर्वात जास्त बनावट प्रमाणपत्र हे शिक्षकांनी मिळवलेत. आतापर्यंत एकशे पंच्याहत्तर जणांवर कारवाई करण्यात आली आहे. नुकतेच Chandrapur जिल्हा परिषदेने सुद्धा याच प्रकरणात दहा शिक्षक आणि दोन अभियंते अशा बारा जणांना निलंबित केलंय. हे बनावट सर्टिफिकेट मिळवणारे काही मोठे अधिकारी असून काही अधिकारी निवृत्तीपर्यंत पोहोचले, तर काही लोकांची तीस तीस वर्षे सेवा झाली. मंत्री अतुल सावे यांनी विधानसभेत माहिती दिली की जानेवारीपर्यंत चौकशी पूर्ण होऊन कारवाई पूर्ण होईल. U D I D प्रमाणपत्र सादर न करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल. या प्रकरणावरील पारदर्शकतेसाठी आणि योग्य कारवाईसाठी वेगळ्या समितीमार्फत चौकशी व्हावी अशी मागणी जोर धरते. अहिल्यानगरमधील बोगस विकलांग प्रमाणपत्राचा विषय लावून धरणारे निवासी संपादक सुधीर लंके यांनी वेगळ्या समितीमार्फत चौकशीची मागणी केली आहे. लंके यांनी प्रश्न उपस्थित केला की ज्या अधिकाऱ्यांनी प्रमाणपत्र दिले ते स्वतःचे दिलेले प्रमाणपत्र खोटे कसे ठरणार? त्यामुळे वेगळी समिती गरजेची आहे. बच्चू कडू यांनीही कठोर चौकशी करून प्रमाणपत्र दिले आणि ज्यांनी घेतले अशा दोघांवरही कारवाई करण्याची मागणी केली. त्यांनी तुकाराम मुंढे या विभागात सचिव म्हणून आल्यानंतर चौकशीला गती मिळाल्याचे सांगितले. राज्यातील सगळ्या दिव्यांग कर्मचाऱ्यांना U U D I D प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे. हे प्रमाणपत्र राष्ट्रीय पातळीवरून जारी होणारी अधिकृत ओळख आहे. या गंभीर घोटाळ्यामुळे विधानसभेतही सत्ताधारी आणि विरोधकांकडून कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. काँग्रेसचे विधानमंडळ गटनेते विजय वडेट्टीवार यांनी सिरोंचा पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांबद्दल बोगस दिव्यांग प्रमाणपत्रावर नोकरी मिळवल्याचा गंभीर आरोप सभागृहात मांडला. सुनील प्रभू आणि बबनराव लोणीकर यांनी सुद्धा कठोर कारवाई करण्याची मागणी केली. चुकीच्या पद्धतीने सर्टिफिकेट मिळाल्यास पुन्हा त्याची मेडिकल चाचणी केली जाणार आहे. यामध्ये ज्या लोकांनी हे सर्टिफिकेट दिले त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणार असून त्यांना दोन वर्षांच्या कारावासाची शिक्षा होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, बनावट विकलांग प्रमाणपत्र देऊन सरकारी नोकरी मिळाल्यावर कठोर कारवाई व्हावी, तसेच ज्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी हे प्रमाणपत्र दिले त्यांच्यावर दोन वर्षाच्या कारावासासह फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी योग्य आहे का? यावर तुमचं काय मत आहे आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Bol M H YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.